ए मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र. फिरीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच.
स्वराज्यासाठी शिवाजीने गाजवली तलवार, स्वराज्यासाठी शिवाजीने गाजवली तलवार.
तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊची. देशात लाट आणली भगव्याची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ जय.
स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या मासाहेब जिजाऊ आणि ज्या महापुरुषांचे स्वप्न पाहणारे श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मी अभिवादन करतो.
हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
शिवबाराज शिवबाराज राजा रे, शिवबाराज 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 राजा रे, शिवबाराज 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 राजा रे,
शिवराज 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 राजा रे. हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. कण कण रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पातशाही ठोकल.
शिवबाराज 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 राजा रे, शिवबाराज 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 राजा रे, शिवबाराज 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 राजा रे, शिवबाराज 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 राजा.